नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे मुंबईमधून आणि खास करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोठ्यातून. मित्रांनो, महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही होतोय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठा जल्लोष. ठाकरेंच्या शिवसेनेत आनंदाचे वातावरण. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेनेचा निकाल कधी लागेल, कोणाच्या बाजूने लागेल, कसे लागेल याचा विचार सुद्धा शिवसैनिकांसहित महाराष्ट्रातील जनता या निकालाची प्रतीक्षा करत आहे. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली, शिवसेना हे नाव दिलं, शिवसेनेला चिन्ह मिळवून दिलं, त्याच शिवसेनेचं नाव, चिन्ह आणि ते कमी की काय म्हणून बाळासाहेबाचे नाव घेऊन eknath shinde यांनी भाजपाच्या साथीने शिवसेना फोडली आणि ज्या आमदारांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना धोका द्यायचा नाही त्या आमदारांना आणि खासदारांना ईडी, सीबीआयची भीती दाखवण्यात आली आणि त्यातील बहुतांश आमदार हे सत्तेच्या मोहापायी uddhav thackeray यांची साथ सोडून eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. हे सर्व घडत असताना आता सुप्रीम कोर्टातून एक आनंदाची बातमी समोर आली असून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधानाला अनुसरून uddhav thackeray यांना आता न्याय मिळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय होईल हे कोणी छाती ठोकपणे सांगू शकत नाही आणि कोणता पक्ष कोणत्या पक्षात सामील होईल हे कधीही कोणी सांगू शकत नाही आणि कुठला बडा नेता मी भ्रष्टाचार नाही, मी एकनिष्ठ आहे असं कोणीही सांगू शकत नाही. तर मित्रांनो, uddhav thackeray यांच्या शिवसेनेतून सर्वात मोठी बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये सर्व काही अलबेल आहे असं वाटत नाही, कारण eknath shinde यांच्या शिवसेनेतील बहुतांश आमदार हे नाराज आहेत आणि नाराज आमदारांची निधी हे ajit pawar व देवेंद्र फडणवीस पळवत आहेत. त्यामुळे मंत्री देखील आता eknath shinde यांच्यावर खवळले आहेत. त्यातच आता दुसरीकडे पाहायला गेलं तर uddhav thackeray यांची शिवसेना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तयारी करताना आपणास पाहावयास मिळत आहे. आता तिसरीकडे विचार केला तर eknath shinde यांचे आमदार ते उघडपणे आपली नाराजी व्यक्त करत आहे व आता त्यांना uddhav thackeray यांची बसता उडता आठवण होत आहे. हे उघडपणे uddhav thackeray यांचे नाव घेत आहेत व कबूलही करत आहेत की eknath shinde यांच्यापेक्षा uddhav thackeray हे शंभर पटीने बरे होते. याचाच अर्थ असा आहे की ईडी आणि सीबीआयच्या भीतीपोटी uddhav thackeray गटातील काही आमदार हे eknath shinde यांच्याकडे गेले होते. मात्र आता शिंदे गटातील बहुतांश आमदार नाव न सांगण्याच्या अटीवर पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेकडे परतणार असल्याचेही काही नेत्यांनी सांगितलं आहे.
त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाचं यावर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश जेव्हा निकाल देतील तेव्हा या निकालाद्वारे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, काल नवी मुंबई येथे शिवसेनेची मोठी सभा झाली. या सभेला पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटला नसल्यानं काही लोकांना पाच पाचशे रुपये देऊन सभेला गर्दी करण्यास सांगितलं होतं आणि त्यामुळे ही सभा काल आपणास भरलेली दिसली. मात्र श्रीकांत शिंदे यांचे जेव्हा भाषण झाले तेव्हा सभागृहाबाहेर एकच गदारोळ झाल्याचं पाहावयास मिळालं होतं. या गदारोळामध्ये काही महिला पुरुष हे आम्हाला पाचशे रुपये का दिले नाही म्हणून एकच गोंधळ घालत होते. या गोंधळाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल होताना दिसत आहे. म्हणजेच काय तर अजूनही eknath shinde यांच्याकडे सच्चे आणि कडवट शिवसैनिक नाही आहेत. त्यांच्याकडे पाचशे रुपये भाडेतत्वावर आलेले होते आणि भाडेतत्वावर आलेले हे शिवसैनिक स्वतःला निष्ठावंत म्हणून घेत होते. पाचशे रुपयासाठी भांडणं करत होते आणि तुम्ही जर आम्हाला पैसे नाही दिले तर आम्ही तुमची गाडी पुढे जाऊन देणार नाही असा व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जाणवत होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी uddhav thackeray यांचा पक्ष फोडून नेमकं काय सिद्ध केलं हाही प्रश्न आता सर्वसामान्य लोकांना पडू लागला आहे. म्हणजेच तरी काय, कार्यक्रमाला येण्यासाठी आमदार आहेत, खासदार आहेत, नगरसेवक सुद्धा आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला राहणारे चार पाच बोटावर मोजण्याइतके कार्यकर्ते सुद्धा आहेत. मात्र सच्चे आणि कडवट शिवसैनिक हे कुठेही दिसत नाही आहे आणि हेच कडवट आणि सच्चे शिवसैनिक आज uddhav thackeray यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं आपणास पाहावयास मिळत आहे. त्यामुळे eknath shinde यांच्याकडे असणारे शिवसैनिक नेमके कुठे आहेत, त्यांच्याकडे शिवसैनिक कधी तयार होणार असाही प्रश्न आता संजय राऊत यांनी eknath shinde यांना विचारला आहे. मित्रांनो, हे झालं पक्ष संदर्भातील घडामोडी. आता पाहूयात uddhav thackeray यांच्या शिवसेनेमधील महत्त्वाची बातमी म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यामार्फत संविधानाला वाचवण्याचा प्रयत्न केला जाईल. जे सत्य आहे ते सत्य बाहेर आणण्याचा प्रयत्न केला जाईल. न्यायाला न्याय व अन्यायाला अन्याय अशा बरोबरीचा निकाल यावेळी दिला जाईल. त्यामुळे येत्या जून किंवा जुलैच्या अखेरीस इतक्या वर्षाचा रखडलेला निकाल सरन्यायाधीश भूषण गवई हे देणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे सरन्यायाधीश भूषण गवई हे महाराष्ट्राचे असून त्यांना महाराष्ट्रामधील राजकारण चांगलंच माहीत आहे. कोणी कोणाचा पक्ष चोरला, कोणी कोणाचा वडील चोरला, कोणी कोणाचं नाव चोरलं हे सरन्यायाधीशांना चांगलंच माहीत आहे असं बोलताना हायकोर्टाचे असीम सरोज यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता eknath shinde यांच्या हातून पक्ष आणि चिन्ह सोबत असलेले सर्व आमदार जाईल असंही असेल असंही असीम सरोज यांनी म्हटलं आहे.
त्यामुळे आगामी काळात जर पक्ष चिन्ह हे uddhav thackeray यांना मिळालं तर शिंदेकडे असलेले सर्व आमदार, खासदार, नगरसेवक हे पुन्हा परत uddhav thackeray यांच्याकडे येतील. मात्र बघणं हे महत्त्वाचं असेल की uddhav thackeray गटात असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक आमदार, खासदार हे त्यांना स्वीकारणार का? मित्रांनो, याबद्दल आपलं काय मत आहे? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.